हाय गाईज, तर मी आहे विद्या आणि माझ्या विद्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. चला तर माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आणि आता गुड इव्हिनिंग सगळ्यांना. संध्याकाळ झाली आणि संध्याकाळच्या आजचा व्हिडिओ असा होणार आहे का मी संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये काय बनवणार आहे रेसिपी तुमच्यापर्यंत शेअर करावं साठी मी आता रेसिपीला सुरुवात करते. तर नक्की व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, तेव्हाच रेसिपी समजेल तुम्हाला मी कशा पद्धतीने केली ती. आणि पूर्ण रेसिपी माझा ब्लॉग कंटिन्यू करा. आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा तुमची रेसिपी कशी आहे ती, आणि तुम्हीसुद्धा तशा प्रकारे करा. तर चला मग मी आज शेवग्याच्या शेंगा ही रेसिपी करणार आहे. तर तुम्ही ब्लॉग स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा. तर मी आता रेसिपीला सुरुवात करते. त्याआधी मी इथे गॅसवरती कढई घेतली आहे. कढईमध्ये मी शेवग्याच्या शेंगांची रेसिपी करणार आहे. तर बघा, कढई ठेवले, ती मस्तपैकी गरम झालेली आहे आणि त्यामध्ये आता तेल ओतून घेते. जसं तुमच्या फॅमिलीमध्ये जेवढी असेल त्याच्या अंदाजे तुम्ही रेसिपीसाठी तेल वापरू शकता. आणि मी इथं आम्ही दोघंच आहे, त्यासाठी मी आता हे बघा एवढ्या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. आणि आता तेल असं थोडंच तेल ओतून घेते आधी. बघा, कढईमध्ये तेल ओतून घेतलं आणि ते मस्तपैकी गरम झालेलं आहे. आणि त्यात तुम्हाला दाखवते का शेवग्याच्या शेंगा बघा अशा प्रकारे कट करून घ्यायच्या लहान लहान आणि त्या धुवून घ्यायच्या छानपैकी. धुतल्यानंतर त्याचं पाणी पूर्ण काढून टाकायचं आणि त्याच्या सुक्या झाल्या की मग तेलामध्ये असं थोडं अशा प्रकारे सगळ्या शेंगा त्याच्यातून घ्यायच्या तेलामध्ये. हे बघा, हे सगळं तेलामध्ये तिथे परतून घ्यायच्या. बघा, छानपैकी थोड्या तेलामध्ये असं परतून घ्यायचं. त्या थोडा वेळ झालेला आहे आणि छानपैकी असं त्या फ्राय झालेल्या आहेत. तर बघा, फ्राय झाल्यानंतर गॅस परत बंद करून घ्यायचा आणि त्या सगळ्या शेंगा असं काढून घ्यायच्या प्लेटमध्ये. त्यासाठी मी शेवग्याची भाजी बनवण्यासाठी काय काय ते बघा, इथे लहान कांदा कटिंग करून घेतलेला आहे. इथे टॅमॅटो लहान कापून घेतलेला आहे आणि इथे दोन असे मी लसणाचे पीस लहान लहान करून घेतले. त्यानंतर इथे मसाले बघा कोणते घेतले. तिथे नमक घेतलं आहे थोडा, इथे हा आपला चिकट घरचा मसाला घेतला आहे, इथे कलर मसाला घेतला आहे आणि इथे व्हेज एव्हरेस्ट मसाला घेतला आहे, ते हळद घेतले.
आणि आता चला कढई अशी परत गरम झाली, त्यामध्ये परत शेंगा फ्राय करून घेतल्या का थोडं तेल ओतायचं. ते गरम झाल्यावर थोडी भाजी असेल तेवढ्याप्रमाणे आपण थोडी जिरा मोहरी टाकून घ्यायची. ती अशी छानपैकी अशी तळली की त्यामध्ये मग असा लहान कटिंग केलेला कांदा तो थोडा टाकून घ्यायचा. अशा प्रकारे हाताने असं हे करून असं कट टाकायचं. कांदा अशा प्रकारे टाकला का तो छानपैकी भाजला जातो तेलात. पूर्ण तेलामध्ये असा कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतायचा आहे. गॅस मंद असे ठेवायचे बघा. कांदा पूर्ण लाईट होईपर्यंत परतायचं. तर मग कांदा लाल झालेला आहे. त्यानंतर मग आता लसूण टाकून घेऊ. लसूण असा कांद्यामध्ये परत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर ते टोमॅटो लहान केला तो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो असं पूर्ण शिजले, लहान केलं टाकले तरी पण तो कांद्यामध्ये असं शिजले. म्हणजे ते तुम्हाला दाखवलेले बघा, मीठ आणि तिखट मसाला, रंग कलर मसाला आणि ते गरम मसाला आणि हळद ते सगळं टाकून घेऊ. आणि ते सगळे आता इथे परतून घेते. ते पूर्ण असं मंद आचेवर गॅस लहान फ्लेम करून ठेवायचं आहे, जेणेकरून मसाला तुटला जाणार नाही. आणि पूर्णपैकी असा मसाला हा टोमॅटोमध्ये असं पूर्ण. त्यानंतर मसाल्याला जो आपण इथे मसाला तयार केलेला तो पिठा करपणार नाही, त्यामुळे थोडं पाणी ओतून घेते. गरम पाणी ओतायचं आहे. ते पूर्णपैकी असं शिजलं जाईल असं. तुम्हाला थोडं थोडं असं करत पाणी टोमॅटो पूर्ण कांद्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून तो असा छानपैकी त्यात शिजला जाईल. आणि ते बघा मसाला किती भारी तयार झालेला आहे.
त्यानंतर ज्या मी फ्राय केलेल्या शेंगा आहेत ना त्या त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. तर आता इथे बघा मसाला छान तयार झालेला आहे आणि आता मी शेंगा अशा ज्या फ्राय केलेल्या होत्या त्या आता मी त्यामध्ये टाकून घेते. त्यानंतर मी आता पूर्ण मसाला तयार केला त्यामध्ये ह्या शेंगा फ्राय करून घेते. पूर्ण जो मसाला तयार केला त्यामध्ये ह्या शेंगा अशा प्रकारे फ्राय करून घ्यायच्या.
इकडे चला, तुमच्या मावशीने बनवा इकडे. अंशा पण पक्का मूर्ख आहे, एवढा वेळ तिकडे होता खायला.
तर अशा पूर्ण आहे बघा ते मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर पाणी न ओतता थोडंसं झाकण देऊन वाफवून घ्यायच्या आहेत त्या. लहान गॅस अशा खालवर करून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपण इथे अशा फ्राय करून झाकण काढल्यानंतर थोडं हलवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गरम पाणी थोडं त्यामध्ये ओतायचं आहे.
आता मात खाल्ला.
त्यात गाई माझी तब्येत बरी नसल्यामुळे बघा आज कशी झाले. तरी पण मी आज विचार केला का 2-3 दिवस, 2-3 दिवस काही जास्त दिवस झाले असतील मी काही ब्लॉग काही टाकले नव्हते. तर म्हटलं चला आज ब्लॉग टाकू. त्यासाठी मग मी म्हटलं आज शेवग्याची भाजी करायची, शनिवार असल्यामुळे शाकाहारी. तर मग आता इथे शेवग्याची भाजी करणार होती, तीच रेसिपी केली. आणि त्यात बघा आता भाजी करता करता आमची परी उठली आहे. तर हे बघा आमची परी उठली आहे, बघा कशी खेळते बघा आता. पूर्ण दिवस झोपलेली असते आणि संध्याकाळी उठते, मग ती झोपत नाही लवकर, रात्री 11 वाजेपर्यंत खेळत असते. बघा कशी, बघा मोबाईलकडे कशी बघतच राहिले. नंतर अंश बघा आलेला आहे. अंश सारखा मस्ती करतो पूर्ण दिवस. बघा अंश हाय कर, हाय कर, हाय करायचं, हाय. पूर्ण दिवस खेळून त्याचा बाय बोलतो, बाय. हाय करायचं, हाय असं करायचं, हाय असं करायचं, हाय कर. तो खेळ पूर्ण दिवस खेळून त्याची तयारी बघा कशी झालेली बघा. सारखं आता मोबाईलकडे, अरे वा वा वा, बाय करतो बाय. हळूहळू जो करेल हाय पण करायला शिकेल. हाय करायचं, बाय लास्टला करायचं. हां, दोघं दिदूसोबत बघा तो कसा इथे झोपलेला आहे बघा. आणि तिकडे परी अशी मस्त खेळते बघा. बघा तिची मस्ती कशी, तिला सेल्फी दाखवली म्हणून बघा कशी करते.
शेवग्याच्या शेंगा कशा छानपैकी अशा भाजी झालेली आहे बघा, शिजून मस्त. इथे बघा किती छानपैकी शिजलेले आहेत बघा आता. तर तुम्ही पण अशा प्रकारे शेवग्याच्या शेंगांची भाजी करा, कशी वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. साधी आणि सोपी शेवग्याच्या शेंगांची भाजी बघा अशा प्रकारे करून बघा, नक्की कमेंट करून सांगा का तुम्हाला कशी वाटते ती. हे बघा छानपैकी अशी झालेली आहे. तर गाईज मग आजचा व्हिडिओ हा इथे स्टॉप करते. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग हा आजचा इथे स्टॉप करते, कारण माझी मुलगी लहान असल्यामुळे काही जास्त काय करायला भेटत नाही. ती आता उठलेली पण आहे, त्याच्यामुळे ती काही मला जास्त ब्लॉग काय करून देणार नाही. तर असेच माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर आज जसं तुम्ही आता करता तसंच ब्लॉगला पुढे पण सपोर्ट करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि कमेंट करून नक्की सांगा आजची रेसिपी तुम्हाला साधी सोपी कशी वाटते ते आधी नक्की कमेंट करून सांगा. चला तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.